दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
उरण तालुक्यातील 20 ग्रामपंचायतींना MIDCच्या रानसई धरणातून पाणी पुरवठा केला जातो. मात्र यापैकी 17 ग्रामपंचायतींनी MIDCचं गेले कित्येक वर्ष पाणी बिल भरलं नसल्यामुळं त्यांच्याकडे कोट्यवधी रुपयांची पाणी बिलाची थकबाकी आहे. ही बिलाची रक्कम आता 27,63,34,155 रुपयांवर पोहोचली आहे. तसेच उरण नगर परिषदेकडे 31,67,05,171 रुपये इतकी थकबाकी आहे. त्यामुळे MIDCच्या विकास कामांना गती मिळत नसल्याचं बोललं जात आहे. थकबाकीदार ग्रामपंचायती नागरिकांकडून नित्यनियमाने पाणीपट्टी वसूल करतात. तसेच JNPA, ONGC, BPCL, Mahavitaran company व इतर प्रकल्पांसह गाव परिसरात निर्माण झालेल्या मालाची हाताळणी करणारे गोदाम यार्डमुळे अनेक ग्रामपंचायती या आर्थिकदृष्ट्या सधन झाल्या आहेत. मात्र तरीही MIDCला पाण्याचे बिल भरण्यामध्ये टाळाटाळ केली जाते. त्यामुळे या ग्रामपंचायतींकडे कोट्यवधींची थकबाकी राहत असल्याचं दिसून येतंय. या ग्रामपंचायतींनी थकबाकी भरल्यास त्यांचं मीटर नादुरुस्त दंड, मंजूर कोटा दंड, मीटर भाडे आणि विलंब शुल्क माफ करण्याचं MIDCने जाहीर केलंय. मात्र ग्रामपंचायतीचे सरपंच आणि ग्रामसेवक हे जाणून बुजून पाणीपट्टी भरण्यासाठी चालढकलपणा करत असल्याची बाब समोर येत आहे. थकबाकी असलेल्या ग्रामपंचायतींमध्ये नवीन शेवा, हनुमान कोळीवाडा, करळ, धुतुम, जसखार, बोकडविरा, फुंडे, सावरखार, डोंगरी, सोनारी, भेंडखळ, नागाव, चाणजे, पाणजे, चिर्ले, केगाव, म्हातवली तसेच उरण नगर परिषदेचाही समावेश आहे. lokshakti लाईव्हसाठी अनंत नारंगीकर, उरण.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.